नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बैलगाडा प्रेमी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत वर्धा जिल्ह्यात सेलू तालुक्यात वसलेल्या छोट्याशा पारडी या गावात. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओत गावरान बैलाच्या दावणीची मुलाखत घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, त्या मुलाखतीत आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे म्हणजे बैलाचा पळ, तसेच त्या बैलाची जात, त्याची शरीरयष्टी व त्याचा बांधा व त्याची खरेदी विक्री किंमत काय आहे इत्यादी मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा व सर्वप्रथम व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आता आपल्या समोर आहे आजच्या दावणीचे मालक
संकेत सावंजी रोकडे. तर आता आपण आवताचे बैल बघणार आहोत मित्रांनो. तर या व्हिडिओत आपण सर्व आवताची सगळी दावण बघणार आहोत संपूर्ण मित्रांनो. पारडी गावामध्ये आपण आज आलेलो मित्रांनो. मित्रांनो चला मित्र, तर मित्रांनो अतिशय सुंदर अशी यांची ढवरी जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा बांधा,
गरीब आहे.
नवीन खरेदी आहे यांची दावणीला. तर मित्रा, काय किंमत ठेवली आहे बैलांची?
1,70,000 रुपये.
1,70,000. बरं, काही कमी जास्त त्यामध्ये होऊन जाईल.
होऊन जाईल.
किती किती दात आहेत? दाता दाखवून द्या परत. तर मित्रांनो, दाता बघू शकता तुम्ही.
शेलकर आहे हा.
शेलकर आहे हा. बढिया बढिया. आणि हा बघू द्या.
ह्या झाला.
झाला. कामाला कसा बस रे मार्की गिरकी कसे काही?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
हो.
बंडीला वगैरे चालेल?
सगळीच गॅरंटी पूर्ण.
वखराला?
सगळीच गॅरंटी.
हा, सगळं काही भवरा गिवरा दाखवून द्या, काही आहे का?
काहीच नाही, गोम बोरा काहीच नाही.
मार्की नाही आहे ना?
नाही नाही नाही, गरीब आहे, चारी पायातून भुसा.
हां, अतिशय चांगली अशी जोडी आहे मित्रांनो, ढवरी जोडी. काय जाते मित्र बैलांची?
नागोर.
नागोर, नागोर जातीचे बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अतिशय गरीब असे बैल बघू शकता तुम्ही मित्रांनो. आज आपण आलो या दावणीवर गावरान बैल बघण्यासाठी. चला मित्रांनो, तर आता आपण दुसरी जोडी बघणार आहोत मित्रांनो. अतिशय सुंदर अशी लाखी जोडी आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली आहे मित्र याची?
यायची 1,30,000.
1,30,000 अशी किंमत ठेवली आहे मित्रांनो या बैलांची. बघू शकता तुम्ही हे बैल. तर मित्र, दात दाखवून दे बैलांचे. दात बघू शकता मित्रांनो, दाती झाले आहे.
झाली आहे ती. आत्ता बिल्ले मग कसं.
आत्ता भिडले म्हणते.
हे बी.
याची दाती झाली आहे. कामाला कसे मित्रांनो बैल?
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी आहे. मार्के बसरे, मार्के बसरेची गॅरंटी आहे मित्रांनो.
त्याची बी गॅरंटी.
चला बघू आपण बांधा कसा आहे मित्रा बैलांचा. अतिशय सुंदर असा बांधा, कामात फिट आहे म्हणते, असे दादाचं म्हणणं आहे आपल्या. मार्के म्हणते नाही आहे म्हणते, असं म्हणणं आहे आपल्या दादाचं. तर पाहू आता काही भवरा गिवरा दाखवून दे बघू.
बोम भोरा काहीच नाही दादा. पा
गोरे अतिशय चोखे असे गोरे आणले आपल्या दादानी. कुठून आणता दादा तुम्ही बाजार?
खापा मोय पा.
खापा मोयपा का? खापा मोयपाहून आणले म्हणजे दादानी.
फुल मांडर.
त्यानंतर आपला दुसरा बैल आहे एक लाखा, मोठ्या मापाचा बैल आहे, अतिशय सुंदर हा देखना शिंग शिंगुडीला. काय किंमत आहे भावाची?
80,000 रुपये.
80,000. दात दाखवून दे एकदा मित्रांना आपल्या. दात बघू शकता मित्रांनो, दाताला झाले म्हणते.
दाताला झाली आहे.
याचाही बांधा आपण एक वेळा बघून घेऊ. बांधाला असा मजबूत असा बैल देखना, बघू शकता मित्रांनो. काय किंमत म्हणलं एकदा सांग पुन्हा बाई.
80,000 रुपये.
80,000. मुबलक अशा दामात असा मोठ्या मापाचा बैल भेटणार नाही तुम्हाला कुठे, बघू शकता तुम्ही. भवरा गिवरा नाही ना काही दादा?
काहीच नाही.
शिंग विंग एक नंबर, सब
एक नंबर.
एक नंबर. कामाला कसा आहे?
कामाची गॅरंटी देऊ.
कामाची गॅरंटी. त्यानंतर ढवरा एक बैल सिंगल सिंगल दादा जोडी आहे हे आपली, हे जोडी आहे का?
नाही नाही, हे जोडी आहे. हो.
दात दाखवून देणे याची आहे दादा. दात बघू मित्रांनो या बैलाचे. दात झाले आहे, दात झाले आहे मित्रा. कामाला कसा आहे?
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी. लोड झाले थोडे बैल दादाजी,
पाणी पाऊस स्वतः चालू.
पाणी पाऊस चालू असल्यामुळे या जिल्ह्यात, आपल्या वर्धा जिल्ह्यात पाणी असल्यामुळे थोडं. हा एक बैल गरिबांसाठी चांगला बैल असं माझं म्हणणं आहे.
त्याचा टाक त्याचा.
तुम्ही व्हिडिओच्या मार्फतून बघा, चॉईस करा. दादाचा नंबर मी शेवटी टाकतोच आपल्या व्हिडिओत, बघा मग तुम्ही. हां, मोठा बैल बघा, दात बघा मित्रांनो, दात बघा, दाती झाला आहे मित्रा. थोडे पावसामुळे थोडा चारा कमी असल्यामुळे थोडे लोड झाले बैल. तर बांधा एकदम मजबूत बांधाचा, मोठ्या बांधाचा बैल, एक नंबर बैल असा दादाचा. कामाला चालेल दादा जोडी?
हो, कामाला झुकून देऊ.
वखरं वखरं सगळं.
वखरा फकराले सगळं.
वखरं कोण चालेल दादा तुमच्याकडे?
लाकडी दिडकी.
लाकडी वखरं चालेल दिडकीचे. उभाट्यानं का मागणार नाही ना?
हो, उब्बाट्यानं. नाही.
हां. दुसरं इकडे आपल्या साधारण सर्वसामान्य माणसासाठी बैल आहे हे, हलके बैल.
हलके.
बोड्या बोड्या आलाय मित्रांनो.
हे यांचे घरचे जुने बैल आहे मित्रांनो, असं या दादांचं म्हणणं आहे. बरोबर दादा?
हो दादा.
दादा कसे दाखवून गोऱ्याचे बोड्याच आहे आपल्या.
थोडेसे यसनीले कच्चे आहे दादा.
हो का?
हो.
यशनीले कच्चे आहे म्हणते दादा आपले. गरम बैल आहे एक नंबर, गरिबांसाठी चांगले बैल.
कामाची गॅरंटी देऊ.
कामाची गॅरंटी, वखराला चालेल म्हणते.
हे असे करते जोडीस.
सर्वसामान्यांसाठी चांगले गरम बैल आहे, वखराला चालेल म्हणते दादा. उभाट्यानं दोघे बसले तरी काही हे नाही म्हणते, चालेल म्हणते. राहू दे राहू दे राहू दे दादा, राहू दे. गरम आहे अतिशय बैल. मार्का नाही म्हणते, यशनीले कच्चा आहे म्हणून तसं करताय तो.
हॅलो.
मार्का मुरका दादा
हो.
नाही आहे ना? दादा थोडा फोन आलाय, बिझी माणूस आहे बिचारा. मोठी दावण आहे दादाची, दोन ट्रॅक्टर आहे. हां तर मित्रांनो सिंगल बैल बरोबर, दात दाखवून दे.
हो.
सिंगल का किंमत?
याची आहे 35,000 रुपये.
35,000. अतिशय कमी. अशी काही कमी जास्त मित्रा?
होईल ना.
कमी जास्त इथं आल्यावर बोलणं होऊन जाईल म्हणते ते.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल म्हणते दादा आपले. अतिशय सुंदर अशी दावण यांची, देखणे बैल, मुबलक असा भाव.
अर्धे पहिले तिकडे आहे.
हां तर दादांचे अर्धे बैल दुसरीकडे आहे म्हणते. आता हे पावसाच्या ना थोडे इथे गार्डन असल्यामुळे अर्धे दावण त्यांची दुसरीकडे आहे, कोट्यात ठेवलं आहे त्यांनी. बरोबर दादा?
बघा.
यांचे पोटाचे गोरे आहे म्हणते हे दादाचे, घरचे तयार करताय म्हणते ते. 1 2 आहे बरोबर. तर मित्रांनो ही होती आपली आजची गावरान बैलाच्या दावणीची मुलाखत. तर मित्रांनो तुम्हाला मुलाखत कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच नवनवीन मुलाखतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व कुणाला आपल्या दावणीची असा मुलाखत द्यायची असेल तर मला कमेंटमध्ये कळवा किंवा इंस्टाग्रामवर मला मेसेज करा. धन्यवाद मित्रांनो.